नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई इथे सीमाला सांगतात, ये औक्षण कर त्याला, ओवाळ त्याला. आणि जेव्हा सीमा त्याला टिळा लावणार असते तेव्हा तो तिचा हात बाजूला करतो आणि या सगळ्याची काय गरज आहे आई असं एकदम विचारतो. त्यामुळे बाकीच्यांना सगळा धक्का बसतो आणि तो म्हणतो, असं कुठलं मी युद्ध जिंकून आलोय, जे आपलं होतं तेच गमावूनच आलोय असं समीर म्हणतो. हरून आलोय मी असं म्हणतो तो एकदम. समीर आता एकदम डिप्रेस मूडमध्ये गेलेला आहे, डिप्रेशनमध्ये गेलेला आहे, त्यामुळे तो असं बोलतोय. पण आई म्हणतात त्याला, असं बोलू नको समीर, अरे एवढ्या जीवावरच्या संकटातून वाचून सुखरूप घरी आलायस, आमच्यासाठी तेवढंच पुरेसं आहे असं म्हणून सांगतात. तरी पण मला हे सहन होत नाही आहे असं म्हणून. तर तेवढ्यात प्रेक्षकांनो मिताली तिथे येते आणि ती म्हणते, अरे काय लोक आहात तुम्ही, समीर दादाला डिस्चार्ज मिळाला हे सांगायचं ना फोन करून, उगाच एक फेरी झाली हॉस्पिटलला, हो ना अनिकेत असं विचारते. तर अनिकेत पण म्हणतो का नाही तर काय, तिथे हॉस्पिटलच्या खोलीत गेल्यावर दादा म्हणून हाक मारली आणि तिथे भलताच माणूस निघाला, केवढी घाबरली मिताली माहिती आहे. आणि तोपर्यंत बाबा म्हणतात, काय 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 मी तू घाबरली? मग मिताली पण म्हणते, मग काय बाबा तुम्ही तरी सांगायचंच ना. तर बाबा लगेच चेष्टेच्या मूडमध्ये कसे म्हणतात बघा, आणि समीर एकदम सगळं बोलणं ऐकतोय. बाबा म्हणतात मितालीला, नाही नाही खरं म्हणजे आम्ही पे त्याची पेपरला जाहिरात देणार होतो, पण आज तोच आला ना असं म्हणून चेष्टा करायच्या मूडमध्ये असतात. आणि मग सगळे हसतात इथे बाकीची चेष्टा केला तर मिताली म्हणते, काहीही बाबा तुमचं, अनिकेत पण हसतो. आणि मग त्याच्यानंतर समीर विचारतो, अरे सानू कुठे आहे? मग सीमा म्हणते, अरे त्या दिवशीच मी आईला फोन करून सांगितलं की सानूला घेऊन जा म्हणून. मग आई पण म्हणते, बरं केलं सीमा, सानिकाला या सगळ्या प्रकारात ती घाबरून गेली असती पोर बिचारी, बरं चला चला आज चला, त्याला इथे उपच इथेच उभं करणार का असं म्हणून इकडे बाबा म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर सी स्वीटी ना समीरला धरायला जाते, तर सीमा म्हणते, ऐक ना मी आहे ना इथे असं म्हणून. आणि मग तिला अगदी तोऱ्यामध्ये ना इकडे बाजूला करते, तिच्या हातात आरतीचं तबक देते आणि तिला अशी म्हणजे एकदम तोऱ्यात बाजूला व्हायला सांगते. कसला राग आलेला मला तरी एकदम. स्वीटी तरी पुढे पुढे कशाला नसते देव जाणे, सीमा धरेल ना समीरला. तर सी शेवटी सीमा समीरला धरून इथे बाजूला घेऊन जाते, घरात घरात आतमध्ये घेऊन जाते आणि स्वीटी नेमकी बाजूला उभी राहते. तर घरात गेल्यानंतर यांच्या गप्पा चालू होतात. बघूया काय काय गप्पा सुरू होत आहेत ते. सगळेजण घरात बसलेत. मग आई इकडे येत आहेत आणि म्हणतात, चहा येतोय हा सगळ्यांसाठी. आणि मग समीरला म्हणतात, समीर हे घे अंदा अंगारा लावते हा देवाचा, हे बघ सगळं छान होणार आहे, आज तुझ्यासाठी खास आमरस करायचं ठरवलंय मी. मग बाबा म्हणतात, अरे वा क्या बात आहे. मिताली विचारते लगेच, बाबा तुम्ही आणले आंबे? तर बाबा म्हणतात, नाही ग भाऊने पाठवलेत असं म्हणून यांचं बोलणं सुरू आहे. इकडे आमरसाचा सीझन सुरू झाला आहे बरं का. तोपर्यंत शमिका म्हणते, समीर दादा लाडका आहे ना मावशीचा, म्हणून आज आमरस असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर अ, स- हे आहे ना तयार. मग तोपर्यंत मी अ, मकरंद पण म्हणतो हा बरोबर. मग मिताली पण म्हणते हे करेक्ट बोललीस हा शमू. मग त्याच्यानंतर आई म्हणतात अगं तुम्हा सगळ्यांना पण मिळणार आहे आमरस. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात शमिका आपण मे महिन्यात बोरथळला जाऊया, हवे तितके आंबे खा म्हणून सांगतात. आणि इकडे मकरंदचा चेहरा बघा कसा झाला मे महिन्यात बोरथळला जायचं ऐकून. आणि मिताली पण म्हणते बाबा भरपूर घेऊन सुद्धा या आमच्यासाठी. मग बाबा म्हणतात असं नाही असं नाही, हाजीर तो वजीर असं म्हणून सांगतात बाबा मितालीला. आणि म्हणतात आंबे खायचं असेल खायचे असतील ना तुला तर बोरथळला यावं लागेल असं बाबांनी आता मितालीला स्पष्ट सांगितलंय. आणि केत पण म्हणतो करेक्ट आहे, आम्ही येऊ बोरथळला असं म्हणून आणि जाऊया ना मिताली असं म्हणून. तोपर्यंत मिताली म्हणते अहो आंबे खायला नाही, आंब्यांचा छान बिझनेस करू ना इकडे. तर आई म्हणतात घ्या. आणि मग त्याच्यानंतर बाकीचे सगळेच तिथे डोक्याला हात लावतात. आणि मग तोपर्यंत प्रेक्षकांनो बोलली बिझनेस वुमन बोलली असं इकडे बाबा म्हणतात. आणि म्हणतात आंबे खायला नाही पण आंब्याचे पैसे करायला लगेच तयार आहे पोरगी. आणि आता मकरंदचा फोन वाजलाय प्रेक्षकांनो, अर्थातच कुणाचा फोन असेल? तो चहा घेता घेता तसाच बाहेर निघून जातो मकरंद फोन आलाय म्हणून. अर्थातच घमंडेने किंवा आणि कोणीतरी केला असेल ना प्रेक्षकांनो इथे. आणि आता मकरंद कसा म्हणजे पटकन पळून जातोय फोन घ्यायला. आणि इकडे समीर बिचारांना एकटाच असा म्हणजे असा, अ, त्या अंगावर हात ठेवून असा अजून त्याला त्रास होतोय भरपूर, दुखत असेलच पण त्याच्यापेक्षा मानसिक त्रास त्याला जास्ती होतोय, त्यामुळे तो इथे दाखवून देत नाही. आता मकरंद बाहेरून फोनवर काय बोलतोय बघूया. हां बोला असं म्हणून सांगतो मकरंद आणि म्हणतो हो सगळ्यांच्या सह्या झाल्यात पेपर्सवर, नाही मी आता पेपर्स नाही घेऊन येऊ शकत तुमच्याकडे असं म्हणून सांगतो. मला आधी सांगा तुम्हाला माझी ऑफर लक्षात आहे ना वगैरे. जास्त हे बघा तोच रेट चालू आहे आत्ता तिकडे असं म्हणून मकरंद सांगतो जमिनीचा, आणि तुम्ही जाऊन आधी स्वतः कन्फर्म करा आणि मग बोला. आणि असं म्हणून फोन तो कट करतो. आणि तोपर्यंत प्रेक्षकांना तो आत जायला वळणार तेवढ्यात तिथे स्वीटी आलेली आहे, त्याच्या पाठीमागे उभी आहे स्वीटी. स्वीटीचं मात्र जासूसीचं लक्ष चालू झालं असं म्हणायला हरकत नाही, कारण ती हळूहळू जासूसीगिरी करतेय. तोपर्यंत अनिकेत म्हणतो आई एक बोलू का, समीर दादा असं ॲडमिट आहे हे बघ ऐकून ना कसं तरीच वाटलं एकदम. समीर दादा कसा कायम ॲक्टिव्ह असतो ना, त्याला असं बघायची सवय नाही ना असं म्हणून अनिकेत इथे म्हणतो. तर आई पण अगदी समीरच्या जवळ येतात म्हणतात आणि म्हणतात खरं आहे हो, अशक्त झाला जरा, आता बघा त्याला कसं मस्त मस्त खालू खाऊ पिऊ घालून ना ठणठणीत करते मी अगदी वगैरे असं सांगते. आणि मग समीर म्हणतो आई मी जरा आत जाऊन पडू का असं विचारतो. मग आई पण म्हणतात आत जायचंय का, थांब मी जरा मदत करते तुला. तेवढ्यात अनिकेत उठतो आणि म्हणतो नाही नाही आई तुम्ही थांबा मी करतो मदत. आणि मग अनिकेत इकडे समीरला आतमध्ये खोलीत न्यायला मदत करतो, खोलीत घेऊन जातो. आणि मग त्याच्यानंतर इकडे सगळेच समीरकडे शॉक नजरेनं बघतायत. मिताली पण तेवढ्यात म्हणते आई बाबा दादा खूप शांत शांत वाटतोय ना असं विचारते मिताली. आणि मग आई म्हणतात अगं आजच आलाय तो हॉस्पिटलमधनं, आता बघ थोड्याच दिवसात तो नेहमीसारखं होईल असं म्हणून आई धीर देतात सगळ्यांना. शमिका पण आपल्याच विचारात आहे, पण आईना मात्र ना काहीतरी शंका वाटते. आता बघूया नेमकं काय घडतंय ते आणि कसं काय काय घडणार आहे ते.
स्वीटी मकरंदला विचारते किसका फोन था, तर मकरंद यावेळी चक्क हसतोय शमिकाकडे स्वीटीकडे बघून म्हणतो तुला काय वाटलं माझ्या गर्लफ्रेंड बिलफ्रेंडचा फोन होता की काय असं म्हणून. तर स्वीटी अशी एकदम गप्प बसते. तर लगेच मकरंद म्हणतो अगं काही नाही, ते नवीन जॉबच्या शोभात आहे ना, इंटरव्ह्यूसाठी कॉल होता त्याच्यासाठीच आलो होतो. मग स्वीटी पण हो म्हणते, अच्छा म्हणते, लेकिन तुम कुछ पेपर से जमीन के बारे में बोल रहे थे ना असं म्हणून एकदम स्वीटी विचारते मकरंदला. आणि मकरंद आता शॉक होतोय आणि मकरंद आता आपल्या मूळ रूपावर येतोय. स्वीटी म्हणते वैसे मैंने अभी सुना है असं म्हणून. मग मकरंद म्हणतो नसलेल्या गोष्टी बऱ्या तुला ऐकायला येतात का असं म्हणतो. आणि फार कान लावून लोकांच्या गोष्टी ऐकू नकोस, नाहीतर एक दिवस पाण्यात पडशील असं वगैरे, किंवा एक दिवस पडशील तोंडावर असं मकरंद स्वीटीला सांगतो. आणि स्वीटीच्या तोंडावर मारल्यासारखं झालेलं आहे प्रेक्षकांनो, ते एकदम शॉक होऊन ऐकते. बिचारा मकरंद इकडे म्हणजे हसून बोलला होता म्हणून स्वीटी खुश होती. बघूया पुढे काय घडतंय ते. तर सीते इकडे आई आणि समीर आहेत हॉस्पिटलमध्ये. घरी आला तर बरं वाटतंय की नाही, बघ तुझ्यासाठी आमरस केला आहे, तुझ्या आवडीची चिंचगुळाची आमटी केली आहे असं म्हणून आई सांगतायत समीरला आणि भरवतायत घे बाळा असं म्हणून. समीर न नको आहे आई मला असं म्हणतो. आई म्हणतात अरे असं करून कसं चालेल समीर, गेलेली शक्ती भरून काढायला नको का? हे बघ तू लहान होतास ना तेव्हा तुला भरवायचे ना मी, तसं आता मी तुला भरवते, घे राजा एक घास घे बाळा माझ्यासाठी. मग समीर तो एक घास जेवतो आणि आईकडे बघतोय. आई समीरच्या डोळ्यात खूपच पाणी आले प्रेक्षकांना, तसा रडतोय. मग आई म्हणतात काय रे काय झालं रे, त्याला रडताना बघून इमोशनल झालाय समीर आणि म्हणतो तो मी हरलो ग आई असं म्हणून, मी पुन्हा हरलो, माझी लायकीच नाही आहे ग आई असं म्हणतोय तो, एकदम रडतोय. आणि एकदम असं आई एकदम म्हणतात काय रे बाळा, असं भरल्या ताटावर कोणी रडतं का रे राजा? मग आईला समीर म्हणतो माझं खरीच लायकी नाही आहे ग, म्हणूनच मला नोकरीवरून काढलं, एक जॉब होता तो सुद्धा माझा गेला, घालवून बसलो मी तो जॉब, आणि नवीन जॉब मिळावा म्हणून पैसे घेतले होते बाबांनी, मला पाच लाख रुपये दिले होते जे मी सांभाळू शकलो नाही, आणि आता हे बघ कुठल्या तोंडाने मी तुमच्यासमोर उभा राहू असं म्हणून तो रडत रडत विचारतोय. या घरात तरी का राहतोय असं तो विचारतो समीर आईला. समीर खूपच डिप्रेशन मूडमध्ये गेलाय प्रेक्षकांनो. आणि समीर म्हणतो कितीही झालं ना आई तरी फक्त म्हणजे माझ्या निष्काळजीपणामुळे झालंय सगळं असं म्हणून सांगतो. तू नको करूस माझी काळजी असं आईला तो म्हणत असतो. आणि मग तो म्हणतो जाऊ राहू दे मला असंच असंच राहू दे असं सांगतो तो सारखं, माझी लायकीच ती आहे वगैरे या शब्दात तो बोलतोय. नको त्रास सहन करूस तू माझ्यासाठी वगैरे असं म्हणतो, नको काळजी करूस माझी. तर आई म्हणतात समीर काय रे हे तुझं चाललंय. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो इकडे तोंडाने मी तुला घास भरवते याचा तुला त्रास होतोय असं आई म्हणजे त्रास होईल का असं म्हणून आई विचारते. आई आहे मी तुझी असं म्हणते, म्हणजे मी तुला भरवते वगैरे या गोष्टींचा.
आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तू निष्काळजीपणा काहीही केला नाही आहेस असं आई सांगतात समीरला. आणि म्हणतात आपल्यावरती हल्ला झालाय, माझ्यावरचा वार तू स्वतःवर घेतलाय समीर, असं म्हणून आई धीर देत आहेत. आणि सीमा कान देऊन तिकडनं ऐकते बरं का मागणं. आई म्हणतात पैसे काय रे, आज गेलेत उद्या येतील, पण तू असं धीर खचून जाऊ नकोस ना राजा, असं म्हणून समजावतात. आणि म्हणतात आमचं आमचं केवढं मोठं सोनं म्हणजे तू वाचलास, यापेक्षा दुसरं काही नको आम्हाला, असं म्हणून. आणि सीमा बघ कशी ऐकते. आणि मग आई म्हणतात हे बघ आता काही विचार करायचं नाही, तुला लवकर बरं व्हायचंय, शक्ती भरून काढलंय, तुला जेवायलाच पाहिजे असं म्हणून भरवत असतात. तोपर्यंत सीमा येते आणि बोलायला चालू करते आणि म्हणते बरोबर आहे आईंचं, बाबांचे तर फक्त पाचच लाख रुपये गेलेत, आपले तर पंधरा लाख रुपये गेले होते असं म्हणून ती बोलते. आणि एकदम आई एकदम शॉक होऊन बघतात, समीर पण एकदम बघतो. आणि मग त्याच्यानंतर सीमा मुद्दाम म्हणते हो ना हो आई, असं आईकडे बघून. आणि मग ती म्हणते आठवतंय ना तुम्हाला असं म्हणून कुचकेपणा विचारते आणि म्हणते बाबाच्या मित्राच्या स्कीममध्ये आपण घर घेण्यासाठी पैसे गुंतवले होते ते आठवतंय ना असं म्हणून परत आठवून द्यायचा प्रयत्न करते. आई सध्या तरी काहीच बोलत नाहीयेत, पण बघूया पुढे काय होतंय ते. समीर अजून दोन घास खा असं म्हणून आई आग्रह करतात समीरला आणि म्हणतात असं नको करूस बाळा, मी म्हटलं ना तुला शक्ती भरून काढायची की नाही आपल्याला, घे रे बाळा, शाण माझं बाळ असं म्हणून आई भरवताय तिकडे. आणि सीमा बघा कशी डोळे मोठे करून तिकडे हसते, ही धीर देते का त्याचं डिप्रेशन अजून वाढवते देव जाणे. आणि म्हणे ही बायको, तर आई ते समीरला भरवतायत आणि नंतर सीमाचं तोंड तिकडे वाकडं झालंय की अजून भरवतायत किंवा अजून हे चाललंय. आता बघूया काय करते ही सीमा अजून पुढे किंवा आई कसं उत्तर देतात. आता आईनी काहीतरी बोललं पाहिजे असं वाटतं, बघूया आई बोलतात का नाही ते. तर इकडे मिताली सांगते कमॉन यार बाबा, एवढी छान अपॉर्च्युनिटी असताना, बिझनेस अपॉर्च्युनिटी असताना तुम्ही खायच्या प्यायच्या गोष्टी कशा करू शकता शकता म्हणून मी येत नाही आहे बोरथळ असं म्हणून ती म्हणते. आणि म्हणते तुम्ही जर तिकडे नवीन बिझनेस सुरू करणार असणार ना तर I am in असं म्हणून सांगते. आणि सीमा बाहेर येऊन ऐकते बरं का इकडे सगळं बोलणं काय चाललंय ते. बाबा म्हणतात सतत काय गं पैशाच्या गोष्टी करतेस तू. आणि मग मिताली म्हणते अहो पण बाबा त्यात काय चुकीचं आहे असं विचारते. आणि मग त्याच्यात अहो खायचे आंबे तर इथे पण मिळतात, त्या घरात चार बिझनेस सुरू करूया नाहीतर ते घर विकून टाकूया. आणि मग सीमाला तिचं म्हणणं पटतंय. तोपर्यंत बाबा म्हणतात खबरदार खबरदार घर विकायच्या गोष्टी करशील तर असं म्हणून बाबा इकडे सांगतात मितालीला. ते पुढे म्हणतात वडिलोपार्जित घर आहे ते, माझ्या माझा माझ्या आजोबांचा जन्म झालाय तिथे असं म्हणून सांगतात ते. आणि मिताली म्हणते एक्झॅक्टली एक्झॅक्टली that point असं म्हणते, तुम्हाला कळतंय का बाबा ते किती जुनं झालंय ते घर. आणि सीमा पण त्याला मान्य करते. आणि मग त्याच्यानंतर हे बघा मी काय म्हणते असं म्हणून मिताली पुढे बोलायला जाते. तोपर्यंत बाबा म्हणतात बास असं म्हणून.
आणि मग त्याच्यानंतर बाबांचा हा आवाज ऐकून मिताली परत गप्प बसते. आणि मग बाबा पुढे म्हणतात एकदम गप्प बसते, घर विकायचं सोडून बाकी तू काहीही म्हण असं म्हणून बाबांनी आता सांगितलेलं आहे ठामपणे. आणि सीमा बघा कशी इकडे तोंड करते. बा मिताली तेवढ्यात म्हणते की बाबा तुम्ही किती हट्टी आहात. तोपर्यंत अनिकेत म्हणतो मिताली तू पण काही कमी हट्टी नाही आहेस असं म्हणून अनिकेत ओरडायचा प्रयत्न करत असतो मितालीला. तर मिताली तो म्हणतो आपण जाऊया चल इकडून. तर लगेच मिताली त्याला म्हणते तू बस, गप्प बस असं म्हणून. आणि मग पुढे म्हणते मी महत्त्वाचं बोलते बाबाजी असं म्हणून. आणि मकरंद तेवढ्या तिकडनं जात असतो तोपर्यंत मिताली मकरंदला हाक मारते आणि म्हणते मकरंद ऐक, तुला तरी पटतंय काय माझं म्हणणं असं विचारते. आणि आता सीमाला टेन्शन आलं की मकरंद काय उत्तर देणार म्हणून. आणि मग मिताली असं विचारल्यानंतर मकरंद म्हणतो काय काय पटतंय, कशाबद्दल बोलताय? तर मिताली म्हणते अरे हेच बोरथळचं घर खूप जुनं झालंय आता. आणि आता बोरथळचं घर ऐकून मकरंद इकडे शॉक झालाय. मिताली पुढे म्हणते अरे तिथे काहीतरी जुना म्हणजे बिझनेस आपण सुरू करूया, नाहीतर ते विकून टाकूया एकदाचं असं आता मकरंदला सांगते मिताली. आणि आता मकरंदची बोबडी वळली बरं का प्रेक्षकांनो. आणि मग त्याच्यानंतर मकरंद एकदम काय उत्तर देतो बघा. तो म्हणतो ऐक ना, मला एक अर्जंट फोन करायचा आहे, तू थांब मी आलोच पटकन आलो असं म्हणत तो निघून जातो. तर मिताली म्हणते बाबा ना मला माहिती आहे बाबा मा मकरंदला माझं म्हणणं आहे पटेल, तुम्ही ऐका जरा माझं. तर अनिकेत तिला थांबवायचा प्रयत्न करत असतो परत, अगं मिताली थांब म्हणून. तर इकडे ना मिताली त्याला ओरडून बोलते ए थांब, मी बाबा प्लीज ऐका ना मी काय म्हणते ते एकदा ऐकून बघा. आणि स्वीटी या सगळ्यात गप्पच आहे. स्वीटी नुसतं आता जासूसगिरी करते बघा मी म्हटलं कसं. कारण इकडे प्रेक्षकांनो मकरंद बाहेर आल्यानंतर सीमा कुणाचं लक्ष आहे का नाही हे बघत ना बाहेर येत असते. आणि बाहेर आल्यानंतर मकरंद आणि सीमा दोघं जण बोलताय तिथे. सीमा हाक मारते मकरंदला, अरे त्या नारडा बिरडाला सांग ना सगळी मुद्दल ना कॅशमध्ये द्या म्हणून असं म्हणून सांगते सीमा मकरंदला. आणि मकरंद बघा कसं म्हणतो सीमाला आता तिकडे काय करायचंय ते बघून घेईन मी असं म्हणून सांगतो. मला सांग तू अशी माझ्या मागे मागे का आलीस? व्यवहार संपेस्तवर कुणालाही आपल्यावर संशय येता कामा नये, कळलं असं म्हणून मकरंद सीमाला इथे बजावतो आणि म्हणतोय तू जा आधी, आज जा बघू असं म्हणून सांगतो. आणि मकरंद तिकडनं निघून जातो. तर सीमा अशी एकटीच इथे विचार करत उभी राहिली आणि सीमाला आणि मकरंदला बोलताना स्वीटीने मागणं ऐकलंय आणि स्वीटी विचारात आहे आता सीमाकडे बघून की नेमकं काय चाललंय यांचं. तिला बहुतेक कुणकुण लागले की यांचं काहीतरी चालू आहे असं. बघूया आता स्वीटी ह्या सगळ्यातून मार्ग काढते का तिलाच सगळ्या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा समजतायत, नेमकं काय होणार, इंटरेस्टिंग होणार आहे. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इकडे बघा प्रेक्षकांनो, समीर ना इकडे स्वयंपाकघरात आलाय. त्याला सगळं आठवतंय की हिमेशभाईंनी कसं सांगितलं होतं की तुला या ऑफिसमध्ये यायची गरज नाही, तुला या ऑफिसमधून काढून टाकलंय. आणि समीर ना काहीतरी शोधतोय बरं का इकडे, कारण हिमेशभाईंनी परत त्याला म्हटलं होतं की स्वतःची कामं दुसऱ्यावर टाकणारा माणूस कधीच यशस्वी होऊ शकत नाही आणि कधीच कामाचा नसतो वगैरे. समीर सगळं शोधतोय इथे आणि त्या माणसांना एका त्या एजंटने म्हटलं म्हटलेलं असतं त्याने की मला नोकरी मिळू दे की माझ्या पगारातून तुम्ही पैसे कापून घ्या. तर तो एजंट म्हणतो की कर्जावर नोकरी देत नाही आहे वगैरे, ते सगळं बोलणं इथे आठवतंय. आणि समीर ना इथे काहीतरी शोधतोय, पण बाबांचं म्हणणं पण त्याला आठवतं इथे की तुला ही केलेली माझी आत्ताची शेवटची मदत असेल, जेव्हा त्यांनी पैसे दिलेले असतात त्यावेळेला. आणि समीर सगळं स्वयंपाकघर फिरत फिरत शोधतोय आणि तोपर्यंत त्याला जी हवी आहे ती वस्तू सापडते, कारण तिथे ना रॅट पॉयझन आहे. तेवढ्या स्वीटी सीमाचं बोलणं आठवतंय त्याला की तू लुझर आहेस वगैरे सीमाने म्हटलेलं, अशा सगळ्या गोष्टी आठवतात. तो रॅट पॉयझन घेऊन पिणार, तेवढ्या तिथे आईंची एंट्री झालेली आहे. आई विचारतात, अरे समीर तू इथे काय करतोयस, काय पाहिजे तुला? तर लगेच आईंना बघून समीर म्हणतो की मला चहा पाहिजे असं म्हणून तो विषय बदलवतो, पण त्या रॅट पॉयझनना हळूच मागे इथे लपवून घेतो. आई विचारतात त्याला परत एकदा, तुला काय हवंय का, तू उठून बाहेर का आलास, मला हाक मारायची ना, तुझे टाके अजून ओलेच आहेत समीर असं म्हणून आई म्हणतात काय हवंय तुला? तर समीर म्हणतो मला मला ना चहा हवा आहे असं म्हणून समीर सांगतो. तर आई म्हणते हो करते ना चहा, एवढंच ना सांगायचंच ना मला हाक मारून, जा तू जाऊन आराम कर, मी येते तुला चहा करून देते असं म्हणून समीरला पाठवतात. आणि मग आई चहासाठी ते भांडं ठेवतायत. समीरला परत एकदा सांगतात जा बरं जा तू म्हणून. आणि आता बघूया पुढे काय घडतंय ते. तर इकडे नारडा बिल्डरकडे मकरंदने पेपर्स आणून असे टाकलेत आणि म्हणतोय घ्या म्हणून सांगतो तो पेपर्स. आणि आप आपण दाबात जाऊन खुर्चीवर बसतो इकडे आणि घराचे पेपर्स आहेत कंप्लीट आहेत असं म्हणून तो इथे सांगतो. नारडा बिल्डरसुद्धा पेपर बघून खुश होतात इथे आणि मग म्हणतात क्या बात आहे. घमंडेंना म्हणतात घमंडे ही अशी माणसं आवडतात आपल्याला. मग घमंडे पण नारडा बिल्डरकडे बघून आणि मकरंदकडे बघून इथे हसतात. आणि मकरंद तुम्ही तुमचं काम केलं आहे असं म्हणून नारडा बिल्डर म्हणतात आणि म्हणतात आता आम्ही आमचं काम करू असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो एकदा ऑफर दिली की हा नारडा शब्द कधीच मोडत नाही असं म्हणून स्वतःचं कौतुक सांगत असतो नारडा. आणि काय घमंडे असं म्हणून विचारतो, घमंडे पण म्हणतो म्हणजे काय सर म्हणून. मग नारडा बिल्डर म्हणतो तुम्हाला दिलेल्या ऑफरप्रमाणे असं म्हणून तो पैसे काढायला जात असतो. तोपर्यंत मकरंद त्यांना म्हणतो एक मिनिट एक मिनिट थांबा असं म्हणून सांगतो. मकरंद त्यांना परत म्हणतो तुम्ही पुन्हा विसरताय मिस्टर नारडा असं म्हणतो, तुमची ऑफर मी कधीच नाकारली होती असं म्हणून तो सांगतो. आणि मग त्याच्यानंतर इकडे शॉक होऊन नारडा बिल्डर विचारतो म्हणजे, तर मकरंद म्हणतो हेच की जागेच्या पेपर्सचे पन्न पन्नास लाख नव्हे तर पूर्ण एक करोड घेणार असं मी तुम्हाला तेव्हाच सांगितलं होतं. आणि दाबात पुढे येऊन एकदम म्हणतो एक करोड. नारडा बिल्डर शॉक झालाय. घमंडे सांगतो त्यांना अहो मक अहो ना मकरंद साहेब असं म्हणून. पण इकडे मकरंद काही ऐकायला तयार नाही. तो म्हणतो एक करोड म्हणजे एक करोडच असा अगदी दाबात की नाही असं पुढे येऊन म्हणतो आणि म्हणतो that is all negotiable असं म्हणून सांगतो इकडे. आता शॉक मोड झालाय नारडा बिल्डर आणि घमंडे आणि नारडा बिल्डर दोघं एकमेकांकडे बघतायत. मकरंद काय करतो, नारडा बिल्डरच्या टेबलवरचा पाण्याचा ग्लास जो आहे तो झाकण काढतो आणि तो पाण्याचा ग्लास असा दाबात सरकवतो नारडा बिल्डरच्या पुढ्यात आणि घ्या म्हणून डोळ्यानेच सांगतो. दाब मास बघा किती आलाय मकरंदला या दोन दिवसात, नाही तर अगदी शेळीसारखा हे करत होता. आता बघू नारडा बिल्डर मकरंदची ऑफर मान्य करतायत का अजून काहीतरी नवीन नाटक होतंय ते. तुम्हाला काय वाटतं मकरंदच्या वागण्याबद्दल ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का प्रेक्षकांनो. तर प्रेक्षकांनो इकडे आई आता चहा करतात समीरला हवाय म्हणून. आता सीमा आली आणि विचारते आई काय करताय तुम्ही?
मग आई म्हणतात चहा करते समीरसाठी, तुला हवाय का चहा असं विचारतात. मग सीमा म्हणते समीरच्या चहामध्ये आलं असतं, मला काय आलं आवडत नाही, मला ना चहामध्ये वेलची आवडते. मग आई म्हणतात हो का, हरकत नाही, आज आपण वेलची टाकून चहा करूया, समीर पिल ना तुझ्यासारखा वेलची घातलेला चहा. समीर ना सगळ्या गोष्टी सांभाळून घेणार आहे अगं, कुठल्याही गोष्टीसाठी अडून राहणारा नाही आहे तो, असं म्हणून आई सीमाला सांगतात पुढे. आणि वेलची कुटून ठेव उभ्या राहतात तिकडे. तर सीमा त्यांच्याकडे बघते आणि म्हणते आई अहो हे काय करताय, टाका की वेलची त्याच्यात. मग आई म्हणतात अगं हो पण पाण्याला उकळी तर येऊ दे. मग सीमा म्हणते त्याने काय फरक पडतोय. तर आई म्हणतात काय ना सीमा, वेलची घालण्याची एक वेळ असते, म्हणजे चहाला छान चव येते असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आई पुढे म्हणतात प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते ग, चहात वेलची घालायची असू दे नाहीतर मुद्दाम एखाद्याला टोमणे मारायचे असू दे. आता सीमा बघा डोळे मोठे करून कशी आईकडे बघते, आईने पलटवार दिलाय बरं का. मग सीमा म्हणते म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय. तर आई म्हणतात मग अशी तू पंधरा लाखांचा विषय काढलास तो मलाच ऐकवायला काढलास ना असं म्हणून आई म्हणतात. आणि मग सीमा हसून म्हणते नाही आई तसं काही नाही आहे हो, मी ना समीरला समजून सांगत होते, त्याला धीर देत होते. मग आई म्हणतात हो ना, मग धीर द्यायच्या वेळेला जे आपल्या पैशी आहे ते दाखवून द्यायचं की जे नाही आहे त्याची आठवण करून द्यायची, असा प्रश्न आई विचारतात सीमाला. आणि म्हणतात तुला समीरला धीरच द्यायचा होता ना तर तू दुसरं काहीतरी बोलू शकली असतीस, पंधरा लाखांचा विषय काढायची ही वेळ नव्हती सीमा, आत्ताच समीर हॉस्पिटलमधनं आलाय, अशा वेळेला आपण त्याला आराम वाटेल असं वागायचं का त्याला त्रास होईल असं वागायचं, असं आता आईने खडसावलंय बरं का सीमाला. तर हे सगळं बोलणं ऐकून सीमा लगेच म्हणते आई मी काही मुद्दामून नाही केलं. तर आई म्हणतात टोमणा मारायची पण एक वेळ असते ग सीमा असं म्हणतात. आणि म्हणतात आणि पद्धत असते, वेळ तर तू चुकवलीच आहेस आणि पद्धती तुला नाही जमली तुला असं म्हणून म्हणतात. मग सीमा म्हणते म्हणजे, मग आई म्हणतात म्हणजे टोमणा असा मारावा की ज्याला टोमणा मारतेस ना त्याला कळताच कामा नये की तू टोमणा मारतेस की कौतुक करतेस असं म्हणून आता सीमाची बोबडी वळली बरं का. मग आई म्हणतात बघ चहाला उकळी आली ना असं म्हणून पुढे आणि सांगतात चहाला उकळी आलेली दाखवून आणि म्हणतात आता टाकायची ह्याच्यामध्ये वेलची, आता बघ कसा चहा होईल आणि मस्त वास येईल, चहाची चव तुला ना खूप छान लागेल म्हणून म्हणतात मुद्दामून. इकडे सीमा आता हसते नुसतं तोंड टेकलं आणि अशी रागाने बघते. बघूया आता पुढे काय काय होते ते. तर इकडे चहा तर झालाय, सीमाला शाल जोडीतनं आईनी व्यवस्थित दिलेले आहेत टोमणे. आता बघूया समीर काय करतोय तिकडे. प्रेक्षकांनो समीर तिकडे ती रॅट पॉयझनची बरणी हातात घेऊन बसलाय. तुला ना त्या ऑफिसमध्ये यायची गरजच नाही आहे कारण तू कंपनीतून काढून टाकले हेही हिमेशभाईंनी बोललेलं सगळं आठवतंय. आता ना हातात पैसा राहिला ना तुझी नोकरी, हे सीमाने बोललेलं त्याला अजून आठवतंय. तू लूजर आहेस लूजर वगैरे म्हटलेलं आठवतंय आणि तो ते त्याच धुंदीत आहे, त्याच विचारात आहे. बाबांनी सांगितलेलं परत ते त्याला आठवतंय की समीर ही तुला मी केलेली शेवटची मदत आहे वगैरे. आणि तो धुंदीत ना अशी ते पॉयझनची बॉटल उघडतो. पण प्रेक्षकांनो तिकडनं आईसुद्धा त्याच टायमिंगला चहा घेऊन येताना दिसत आहेत. काय होईल, समीरला रॅट पॉयझनची बाटली हातात घेतलेली आई बघतील का समीर त्या आधी त्या आधीच ते पॉयझन पिऊन घेईल? आता नेमकं काय होणार? इंटरेस्टिंग वळणावर सिरियल आलेली आहे. बघूया काय होतं उद्याच्या भागामध्ये. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आई इथे समीरला हाक मारतात उद्याच्या भागात समीर असं म्हणून. पाडव्याचा सण असल्यामुळे स्वीटीचा पहिला पाडवा आहे आणि आईंच्या मनात आहे की स्वीटीला काहीतरी घेऊन द्यायचं. काय परिस्थिती चालली आहे आणि आईंचे विचार काय चाललेत, असो चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे ते आपण ठरवूया नंतर. पण समीर इथे आईंना म्हणतोय की मुलांवर इतका आंधळा विश्वास ठेवू नये. समीरला कुणकुण लागली आहे का जे काही घडलं असेल ते? आणि सीमा आईकडे खुशीत आहे कारण तीन वाटेहून पैसे मिळणार आहेत. नेमकं काय होणार जाणून घेऊया. सबस्क्राईब करायला विसरू नका.